बांधवांनो, सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकच म्हणजे वक्तव्य केली जात आहेत, कारण अनेक वक्तव्य या मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये केली जात आहेत. त्यामध्ये आज जर बघितलं तर लक्ष्मण laxman hake यांचं एक वक्तव्य आलं आहे की अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मी उपोषणाला बसणार आहे. याविषयी मराठा बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत पांडुरंग शिंदे आहेत, आपण त्यांच्या पांडुरंग कदम सॉरी पांडुरंग कदम आहेत, कारण त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि जाणून घेऊया की त्यांचं मत काय या विषयावर.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये laxman hake नावाचं एक कुत्रं आहे आणि ते मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये भुकण्याचं या ठिकाणी काम करत असतं. जेव्हा जेव्हा manoj jarange patil म्हणजे आमचे दादा उपोषणाला बसत असतात, आमचा जीव या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये अडकवलेला असतो. परंतु या laxman हाकेसारख्या ज्या काही कुत्र्याच्या अवलादी आहेत त्या अवलादी मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शांत बसत नाही. आणि laxman हाकेची अवकात एवढी आहे की लोकसभेला उभा राहिला होता, त्याला पाच हजार मतदान सुद्धा पडलेलं नाहीये, डिपॉझिट सुद्धा जप्त झालेला आहे आणि तो आम्हाला संविधानाची लोकशाहीची या ठिकाणी भाषा करतोय. तो त्याचं असं म्हणणं आहे की manoj jarange patil म्हणजे आपले दादा जे आहेत त्या दादांचे सरकार लाड पुरवते असं त्याचं आजचं वक्तव्य होतं. लाड पुरवायला काय आम्ही काय जावई येत का? जर आमचे लाड पुरवायचे असते तर आम्हाला मुंबईला जायची वेळ आली नसती. आम्ही आमचे करो कोटी बांध कोटी बांधव घेऊन या ठिकाणी मुंबईला गेलो होतो. जर आमचे लाड पुरवले असते तर आम्हाला आज आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, दादांचा उपोषणाला बसण्याची वेळ आली नसती. आणि त्यांनी त्याचं असं म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे या लोकसभेला बत्तीस खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि मग हा समाज मागास कसा असं त्या ठिकाणी त्यांनी निकष काढलेला आहे. त्याची अक्कल कुठं गहाण ठेवतो हे मला माहिती नाही, परंतु एवढं सांगू इच्छितो, जर या देशाचे पंतप्रधान obc आहेत मग म्हणजे सर्व obc समाज काय प्रगत झालाय का? नाहीये. तसं नसतं. तुम्ही प्रतिनिधित्व लोक सॉरी आपल्या राजकारणामध्ये प्रतिनिधित्व असलं म्हणजे त्या ठिकाणी तो समाज प्रगत झालाय असा त्याचा अर्थ होत नाही. आणि त्याची जर लईच इच्छा असेल अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करण्या म्हणजे उपोषण करण्याची, तर आम्ही ऑलवेज या ठिकाणी त्याचं स्वागत करतो, कारण आम्ही मराठी आहेत. आम्ही कोणाच्या कोणी जर कुठे उपोषण करत असेल तर त्या उपोषणाला कधीच विरोध करणार नाहीत. तुम्ही तरी आमच्या उपोषणाला कोणी बट म्हणजे दादा जर उपोषणाला अंतरवाली सराटीमध्ये बसत असतील तर तुझ्यासारख्या काही अवलादी ते विरोध करण्याचा प्रयत्न करतील, परंतु हे मराठी आहेत, कोणीही कुठेही उपोषण करत असतील तर त्याला कधीही विरोध करणार नाहीत. त्यामुळे एवढं सांगू इच्छितो की laxman हाकेची अवलाद नाही म्हणजे अवकात नाहीये दादांच्या विषयी बोलण्याची, कारण आणि पुन्हा त्याचं आणखी एक वक्तव्य झालं की दादांना जर असं वाटत असेल की मराठ्यांना आरक्षण भेटावं तर त्यांनी या ठिकाणी या राज्याचं मुख्यमंत्री व्हावं आणि मग या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण देऊन टाकावं. तर हाक्या तुला एवढं सांगू इच्छितो की ते तो दिवस बी काही दूर नाहीये. जर मराठ्यांनी आणि मराठा समाजाला सहकार्य करणाऱ्या इतर समाज बांधवांनी जर या ठिकाणी मनावर घेतलं तर तुझं ते सुद्धा स्वप्न या ठिकाणी लवकरच पुरं होईल. परंतु तुझी अवकात एवढीच आहे की या ठिकाणी तुला पाच हजार सुद्धा या ठिकाणी मतं पडलेली नाही, तुझं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मी माझ्या मतदारसंघातली गोष्ट सांगू इच्छितो. आमचा एक बांधव होता झोडगावचा, कृष्णा पवार नावाचा, त्याला तो एक साधा माणूस आहे, त्याला फक्त तालुक्यातली लोक ओळखतात, त्याला दहा हजार मतदान पडलेलं आहे आणि तू आमच्या मराठ्यांच्या विरोधात किती भुकलास तर तुला पाच हजार सुद्धा मतदान पडलेलं नाही, ही तुझी अवकात आहे. आलं का लक्षामध्ये? त्यामुळे laxman hake तू कुठेही उपोषण कर, मराठी तुझं स्वागत करते, फक्त आमच्या आरक्षणाच्या विरोधात आणि दादांच्या विरोधात भुकण्याचं जे काम करतोस ना ते मात्र या ठिकाणी तू बंद कर, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीने उत्तर देता येतं. आम्ही मराठीत संयमी आहेत, परंतु आमचा संयम कधीही तुटू शकतो.
laxman hake Dhangar आरक्षणाच्या विषयी ब्र सुद्धा काढताना दिसत नाहीत, त्याविषयी तुमचं काय म्हणणं?
आता तुम्ही पाहिलं असेल तो कोणत्या समाजाचा आहे मला अद्यापही माहिती नाही, परंतु धनगर समाजाविषयी या ठिकाणी तो वक्तव्य करत नाही. दादांनी तर या ठिकाणी दादांची आजही धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी पॉझिटिव्ह भूमिका आहे आणि वेळ प्रसंगी दादांनी स्वतःचं मन मोठं करून या ठिकाणी सांगितलेलं आहे, वेळ प्रसंगी जर गरज पडली आणि धनगर बांधवांनी या ठिकाणी जर मला म्हणजे धनगर बांधवांची जर इच्छा असेल तर निश्चितच त्यांच्या आरक्षणासाठी सुद्धा लढेल, ही या ठिकाणी दादांची भूमिका आहे. आणि हे दादांचं एवढं मोठं मन आहे, फक्त दादाचं नाही तर आमच्या सगळ्या मराठा समाजाचं तेवढं मोठं मन आहे की आम्ही कोणाला विचार म्हणजे असं कोणाबद्दल कोणत्या समाजाविषयी आमच्या मनामध्ये या ठिकाणी चुकीची भावना नसते, परंतु काय करतात एका पर्टिक्युलर समाजातल्या कारणानं ते काहीतरी चुकीचं वक्तव्य करतात आणि म्हणजे मराठा आणि त्या पर्टिक्युलर समाजाविषयी या ठिकाणी थोडाफार वाद होण्याची शक्यता असते, परंतु सर्व समाज या ठिकाणी सुज्ञ झालेले आहेत आणि प्रत्येक समाज माहिती हे आपल्या समाजाचा असला, परंतु या आपल्या समाजाविषयी या ठिकाणी हा काही बोलत नसेल तर याचं म्हणायचं कसं? कारण की जर मी ज्या समाजाशी रिलेटेड आहे त्या समाजाचे प्रश्न मांडण्याचा, त्या समाजासाठी लढण्याचा या ठिकाणी प्रत्येकाचा मानस असला पाहिजे, परंतु तसं laxman हाकेचं त्याबद्दल काही दिसत नाही, त्यामुळं त्याला महत्त्व न देणंच गरजेचं, परंतु त्यांनी भुकणं बंद करावं एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो.
महाराष्ट्रामध्ये एकच सूर सध्या निघतोय, तो सूर आहे की मराठा समाज जातीवाद करतोय. याच्याविषयी तुमचं काय मत आहे? त्यामध्ये बीड असेल किंवा laxman हाकेसारखी माणसं असतील, इकडून chagan bhujbal आहेत, प पडळकर आहेत, त्यानंतर शेंडगे आहेत, या सर्वांच्याच माध्यमातून एक सूर निर्माण केला जातो, त्याविषयी काय बोलाल?
अगदी बरोबर आहे. तुम्ही असं म्हणत असाल की तुम्ही ज्या लोकांची नावं घेतलेली आहेत तेच लोक फक्त म्हणतायत की मराठी जातीवाद करतायत, परंतु मराठ्यांनी कधी भूतकाळात सुद्धा म्हणजे जातीभेद केला नाही, आजही करत नाही आणि मला शंभर टक्के गॅरंटी की भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी मराठी कधी जातीभेद करणार नाही, कारण की ते मराठ्यांच्या रक्तामध्ये नाहीये. तुम्ही जर पाहिलं असेल मागचा इतिहास जर तुम्ही पाहिला असेल तर इतिहासामध्ये जर एक मागच्या पन्नास साठ वर्षापूर्वीचा किंवा तीस चाळीस वर्षापूर्वीचा जर कालखंड पाहिला असेल तर मराठा समाजाने मोठ्या भावाची भूमिका या ठिकाणी बजावलेली आहे आणि तो आजही बजावण्याचं काम करतोय. जसं तुम्ही पाहिलं असेल मागच्या कालखंडामध्ये जर गोरगरिबाच्या कोणत्याही समाजातल्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न असेल तर त्या मुलीच्या लग्नासाठी स्वतःहून पुढाकार घेणारा समाज म्हणजे मराठा समाज आहे. किंवा एखादं गरीब घरचे लेकरू असेल ते कोणत्याही समाजाचा असो, पण तो जो शिक्षण पैशामुळे जर या ठिकाणी त्याचं शिक्षणामुळे शिक्षणाला जर अडचण येत असेल तर त्याला आर्थिक मदत करण्याचं काम या ठिकाणी मराठा समाज करत होता आणि आजही या ठिकाणी करतोय. तुम्ही गावखेड्यामध्ये जर पाहत असाल एखाद्या गरिबाच्या लेकराच्या लग्नाची अडचण असेल किंवा एखाद्या वैद्यकीय उपचारासाठीची अडचण असेल किंवा शिक्षणासाठी अडचण असेल तर मराठा समाज या ठिकाणी पुढे होऊन त्यांना मदत करण्याचं काम करतोय. जर कधीतरी मराठा समाज या ठिकाणी मतदान करताना एकत्र आलाय आणि जर तुम्ही त्याला या ठिकाणी जातीभेद म्हण जातीभेद म्हणत असाल तर या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही मुंडेवाडीचं प्रकरण पाहिलं असेल तिथे अशी एक भूमिका घेण्यात आली होती की सप्ताहासाठी फक्त त्या पर्टिक्युलर समाजाच्याच महाराज लोकांना या ठिकाणी बोलवायचं, परंतु मी अगोदरही त्या संदर्भात व्हिडिओ बनवून या ठिकाणी सांगितलं होतं की मराठा समाजाने आतापर्यंत संप्रदायाच्या बाबतीमध्ये कधी या ठिकाणी जातीभेद केला नाहीये आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी संप्रदाय काय कोणत्याच बाबतीमध्ये या ठिकाणी मराठा समाज या ठिकाणी भेदभाव करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फक्त जर आपण मागचा कालखंड पाहिला असेल तर जुन्या चित्रपटामध्ये मात्र गावचा जो पाटील आहे तो चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, परंतु रिअलमध्ये वास्तवामध्ये जाऊन जर आपण पाटील चेक केला असेल तर या ठिकाणी तो मात्र सर्वांना मदत करणारा पाटील, सर्वांना मदत करणारा मराठा समाजाचा या ठिकाणी व्यक्ती आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि गावखेड्यातले जे काही सर्व समाजातील बांधव आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे माहिती की मराठा समाज जातीभेद कधीही करत नव्हता आणि भविष्यात सुद्धा कधीही करणार नाही.
नक्कीच मराठा समाज जातीभेद करणार नाही. मराठा समाजाच्या विषयी म्हणजे तुम्ही आता ज्या सगळ्या गोष्टी बोललात, वारकरी संप्रदायाला सुद्धा कुठेतरी जातीत लेखण्याचं काम करण्यात आलं. बीडमध्ये जो वाद पेटतोय, वारंवार वाद पेटवला जातोय, यामागं नेमकी कसली कारस्थानं असतील आणि नेमकं का होतंय तिथे असं?
आता सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की माझी वैयक्तिक अशी भूमिका आहे या समाजाचा घटक म्हणून आतापर्यंत या ठिकाणी आपण सर्वजण गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहत आलेलो आहोत, तर यापुढे सुद्धा या ठिकाणी भविष्यात आपण गुण्यागोविंदाने राहणं गरजेचं आहे. राजकारण हे चार दिवसापुरतीचं असतं पुरतं असतं, त्यामुळे आपण तिथंच ते विसरून जायला पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, जर आपण एका गावात राहत असू आणि दोन वेगवेगळ्या समाजातले असू आणि जर आपल्या राजकारणामुळे आपल्यामध्ये मतभेद निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी ती चुकीची गोष्ट आहे. राजकारण लोकसभेचं इलेक्शन झालं, त्याचा निकाल जाहीर झाला, तर आपल्यामध्ये असणारं जे काही दहा पाच दोन चार दिवसासाठी निर्माण झालेले जे काही वाद होते ते आपण विसरून जायला पाहिजे आणि पूर्वी ज्या पद्धतीने आपण राहत होतो त्या पद्धतीने या ठिकाणी राहायला पाहिजे. परंतु आमचा नेता राजकारणामध्ये या ठिकाणी म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनला पडलाय म्हणून एवढं जिवारी लागून घेऊन त्याच्या संदर्भात वाद निर्माण करणे या ठिकाणी तितकीशी गोष्ट योग्य या महाराष्ट्राला शोभणारी नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील मी सर्व मराठा बांधव असतील किंवा इतर समाजातील बांधव असतील त्यांना विनंती करू इच्छितो की आतापर्यंत या ठिकाणी एका पर्टिक्युलर समाज बांधव म्हणजे समाज घटकाचेच प्रतिनिधित्व या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये होतं. मग आता जर एक पहिल्यांदाच कुठेतरी मराठा समाजाला लोकसभेसाठी जर संधी भेटत असेल तर निश्चितच आपण या ठिकाणी त्याचं स्वागत करायला पाहिजे. मागचं जे काय घडलं त्याचा विचार न करता या पाच वर्षामध्ये जो काही लोक जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून आलेला आहे तो जर व्यवस्थित कार्य करत नसेल तर निश्चितच मराठा समाज सुद्धा या ठिकाणी त्या व्यक्तीचं समर्थन करणार नाही. मग पहिल्यांदा कुठेतरी मराठा समाजातील बांधवाला जर संधी भेटली असेल तर निश्चितच त्यांनी या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे, कारण की आतापर्यंत त्या पर्टिक्युलर समाजाचे घटक प्रतिनिधित्व या ठिकाणी लोकसभेमध्ये करत होते, तर आता त्यांनी या ठिकाणी गोष्टीचा स्वीकार करायला पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर बघितला तर मागच्या काळामध्ये जर बघितलं तर मराठा समाजांनी गोपीनाथ मुंडे यांना सुद्धा निवडून दिलेलं आहे. मराठा समाजांनी त्या ठिकाणी जर बघितलं धनंजय मुंडेला सुद्धा बीडमधून निवडून दिलेलं आहे. गोपीनाथ मुंडेने एवढंच नाही तर पंकजा मुंडेंना सुद्धा निवडून दिलेलं आहे. आणि पंकजा मुंडेंची एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत होती, ती म्हणजे की आपला समाज एक सव्वा लाख समाज फक्त बीड जिल्ह्यामध्ये आहे सव्वा लाख ते दीड लाख त्यांचीच कॉल रेकॉर्डिंग आहे, हे माझं नाही बोलत नाही आहे. आणि त्या तरी एवढा असताना सुद्धा तुम्हाला एवढ्या का कालावधीमध्ये एवढा काळ तुम्हाला सत्तेमध्ये सर केंद्रात असेल किंवा राज्यात असेल मंत्रिपदसुद्धा मिळवून देण्याचं काम इथे जर बघितलं तर मराठा समाजानं केलंय आणि तरीसुद्धा तुम्ही मराठा समाजाच्या लोकांवरती अन्याय करण्याचं काम जर करत असाल तर नक्कीच या दोन्ही समाजामध्ये कुठेही दरी निर्माण होऊ नये आणि आपल्या तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही सांगणं गरजेचं आहे. आणि मराठा समाज सुद्धा सुज्ञ आहे आणि मराठा समाज कुठेही सध्या जाळपोळ असेल किंवा कुठल्याही कटकारस्थान करायला सज्ज झालेला नाही. आणि या माध्यमातून एक बोलेल की पुढचा जे एक आहे की सध्या फेक अकाउंट जे आहेत बीड जिल्ह्यामध्ये भरपूर वाढलेले आहेत. फेक अकाउंटच्या माध्यमातून बीड असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या फेक अकाउंट वाढलेत, त्यामध्ये पाटील नाव असेल किंवा असे बनवून अनेक अकाउंट आहेत आणि दादांना त्यामध्ये वाईट बोलण्याचं काम सुरुवात केलं जातं, त्याबद्दल काय?
आता हे फेक अकाउंटवाल्याचं जर आपण चेक केलं तर त्यांचं प्रोफाईल लॉक केलेलं असते. मग जर तुमच्या आपल्या दम असेल ना, आपल्यातली हिंमत असेल ना, तर आपलं प्रोफाईल ऑन ठेवायचं, ओपन ठेवायचं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी कमेंट करायचं. जर तुम्ही प्रोफाईल लॉक करून जर पुरुषांच्या नावाने किंवा म्हणजे कोणाच्याही नावाने जर या ठिकाणी कमेंट करत असाल तर तुम्ही अवलाद म्हणजे मर्द नाही आहेत. मर्द जो असतो ना या ठिकाणी त्याचं प्रोफाईल ओपन असतं आणि छाती टोक पण या ठिकाणी कमेंट करत असतं. ते जे चाळे ते कोणते चाळे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी ते शब्द मी उच्चारू शकत नाही, परंतु आपल्या दम आहे ना बिलकुल या ठिकाणी. दादाला काय तुम्ही दादाला एक कमेंट आली होती की धर्माच्या गोष्टी या ठिकाणी दादाला शिकवतात. दादाला धर्माच्या गोष्टी शिकवायची गरज नाही. हे मराठी आहेत, आतापर्यंत धर्म टिकवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी मराठ्यांनी केलेलं आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आम्ही त्यांच्याच या ठिकाणी त्यांच्याच वंशातल्या या ठिकाणी आम्ही घटक आहोत. मग आम्ही धर्म टिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांच्या अगोदरच्या काळापासून या ठिकाणी करण्याचं काम करत आहोत. आणि ज्यावेळेस सुद्धा हिंदू धर्मावरती संकट येतं त्यावेळेस पहिल्यांदा पुढे जाणारा समाज म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातला मराठा समाज आहे. आणि मग तुम्ही काय आम्हाला धर्माच्या गोष्टी या ठिकाणी शिकवता? तुम्ही ज्यावेळेस तुमचा नेता, तुम्ही ज्याला बाप म्हणतात त्याला तो या ठिकाणी चादरीवरती म्हणजे एखाद्या मदरशामध्ये जातो किंवा एखाद्या दर्ग्यामध्ये जाऊन चादर आथरवतो त्यावेळेस त्या ठिकाणी तुमचं हिंदुत्व या ठिकाणी धोक्यात येत नाही. परंतु दादा मात्र एखाद्या मुस्लिम बांधवांच्या आग्रहास्तव ते जर या ठिकाणी त्यांना हार घालत असतील किंवा एखाद्या दर्गावरती या ठिकाणी त्यांना चादर चढवण्याची विनंती करत असतील तर त्यावेळेस मात्र या ठिकाणी तुमचा हिंदू धर्म भ्रष्ट होतो. परंतु तुम्ही ज्याला बाप म्हणता, ज्याला नेता म्हणता, त्या ठिकाणी त्यांनी किती किती व्हिडिओ आहेत प्रत्येक मोठ्या मोठ्या नेत्यांचे जे हिंदू धर्म म्हणतात ना, आम्ही हिंदू धर्माचा ठेका उचललेला आहे, असे लोक या ठिकाणी त्यांचे मोठे मोठे नेते या ठिकाणी कितीतरी वेळा मदरसामध्ये जाताना किंवा इफ्तार पार्टीमध्ये सामील होताना किंवा या ठिकाणी एखाद्या मदर एखाद्या दर्गावरती या ठिकाणी चादर आथरवतानाचे व्हिडिओ या ठिकाणी माझ्याकडे आहेत किंबहुना सर्व सगळ्या सोशल मीडियावरती या ठिकाणी ते उपलब्ध आहेत. त्यामुळे मराठ्यांना कृपया तुम्ही हिंदुत्व शिकवू नका. मराठी या ठिकाणी समर्थ आहेत, त्यांना हिंदुत्व सुद्धा कळतं आणि कट्टर मराठा कसं असतं ते सुद्धा या ठिकाणी समजतं. त्यामुळे फेक अकाउंटवाल्यांनो तुमच्यात लय दम आहे तर प्रोफाईल ऑन करायचं, ओपन ठेवायची, त्यानंतर या ठिकाणी कमेंट करायची, मग तुम्हाला मर्द म्हणू.
सध्या महाराष्ट्रातलं लोकसभेचं जे काही इलेक्शन झालंय या इलेक्शनच्या नंतर एक सूर निर्माण झालाय की म्हणजे धर्म जिंकला म्हणजे धर्म हरला जात जिंकली अशी कमेंट सध्या अनेक पोस्टर सध्या व्हायरल होत आहेत, याच्याविषयी काय म्हणणं आहे?
बिलकुलच मला
म्हणजे आणि पुन्हा या याच लागून प्रश्न आहे की बीजेपी धर्म म्हणजे बीजेपी म्हणजेच का हिंदू धर्म आहे का, यावरही तुम्ही.
बिलकुलच. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचा प्रश्न असा होता की इथे जेव्हा लोकसभेचे रिझल्ट बाहेर आले तर त्यावेळेस असं म्हटलं गेलं की धर्म हरला आणि जात जिंकली, असंच तो वक्तव्य आहे ना. तर मला एक सांगा, जेव्हा या अंतरवाली सराटीमध्ये जिथं आज मी उभा आहे आणि आमचे दादा या ठिकाणी मागच्या पाच दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत, जेव्हा आमच्या माता भगिनीवरती लाठी हल्ला झाला त्यावेळेस तुमचा धर्म कुठे गेला होता? त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी तुमचा धर्म जागा असायला पाहिजे होता. त्यावेळेस मात्र तुमचा धर्म कुलूप लावून या ठिकाणी बंद झालेला होता. आणि आता कोणता धर्म भ्रष्ट झालेला आहे? म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाची एकजूट झाली म्हणजे या ठिकाणी तुमचा धर्म भ्रष्ट झाला आहे का? मग अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस अयोध्ये, आता त्याबद्दल बोलत नाही, खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे धर्मभ्रष्ट झालेला आहे. ज्यावेळेस या ठिकाणी आता नीटच्या, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नीटच्या पेपरच्या बाबतीत एन टी नीटचा जो रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये एवढा मोठा घोळ झालेला आहे, तर त्याच्यावर त्यावेळेस तुमचा धर्म बुडाला नाहीये का? अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमच्यामुळे धर्म बुडालेला आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हिंदू धर्म म्हणजे कोणत्या एका पक्षाची या ठिकाणी ठेकेदारी नाहीये, कोण्या एका पक्षाने या ठिकाणी हिंदू धर्माला गुत्त घेतलेलं नाहीये. आम्ही या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी नाव घेतो, कपाळाला गंध लावतो आणि आमच्या गळ्यामध्ये या ठिकाणी तुळशीची माळ आहे आणि हिंदू हिंदू धर्मातले जेवढे काही रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते पालन करण्याच्या ठिकाणी आम्ही काम करतो. आणि जे हिंदू धर्माचे ठेकेदार म्हणतात ना, त्याच्या बायकाच्या कपाळाला गंध सुद्धा नसतो, त्याच्या लेकराच्या कपाळाला गंध सुद्धा नसतो आणि त्या ठिकाणी ते केव्हा काय खातात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग तुम्ही काय हिंदू धर्माची या ठिकाणी व्याख्या सांगतात? हिंदू धर्म हा कोणत्या एका पक्षाची ठेकेदारी नाहीये. हिंदू धर्म या ठिकाणी जो हिंदू धर्माचे सर्व तत्व आणि नियम पालन करण्याचं काम करतो त्या ठिकाणी त्याला आपण हिंदू धर्माचा प्रचार, त्याचा हिंदू धर्माचा व्यक्ती या ठिकाणी आपण म्हणू शकतो. कोणत्या पक्षाची हिंदू धर्म म्हणजे कोणत्या एका पक्षाची मुक्तेदारी नाहीये.
नक्कीच बांधवांनो, या ठिकाणी बघितलं की बीजेपी म्हणजे हिंदू धर्म नाही असंच या ठिकाणी पांडुरंग कदम यांनी सांगितलं आहे. आणि अनेक जण ज्या काही कमेंट करतायत, जे काही बोलतायत त्यांना सुद्धा खडा जबाब या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं दिला जातोय. कारण कमेंट न करता डायरेक्ट त्या कमेंटवरती केसेस केल्या जात आहेत असंही सध्या महाराष्ट्रभर पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेही वाईट कमेंट करून आपलं परिवार, आपलं घर धोक्यात घालण्याचं काम करू नये, हाही संदेश या ठिकाणी आम्ही देतो आहोत. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. पांडुरंग, तुम्ही या, तुम्ही या पुढे.
मला विचारा हिंदू
हां हां सध्या या आपल्या चालूच आहे. आपल्यासोबत सध्या किरण शिंदे हे आहेत. किरण शिंदे यांना विचारूया की सध्या म्हणजे हेच प्रश्न आहेत की हाकेंचं अंतरवालीमध्ये उपोषणाला येणं, त्याचबरोबर म्हणजे ते म्हणतायत की मी अंतरवालीमध्ये येऊन उपोषण करणार आहे, आणि ह्या याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, उपोषण करणार आहेत पण कशाच्या संदर्भात करणार आहेत? उपोषणाला उपोषण म्हणून टार्गेट करण्यासाठी जर प्रत- खरं तर तुम्ही उपोषण करत असताल तर तुमची संस्कृती आणि तुमचे विचार हे दिसत आहेत. तुमची मागणी काय? तुमची एखादी मागणी आहे का की तुमची मागणी जर नसताना किंवा एखादा समाज जर एका स्वतःच्या हक्कासाठी एखाद्या ठिकाणी उपोषण करत असेल तर त्याला त्या ठिकाणी त्या जाण्याचा अधिकार आहे. गव्हर्नमेंट ठरवेल ना द्यायचं का नाही ठेवायचं. तुम्ही कसं काय उपोषण करू शकता की यांना देऊ नका म्हणून? तुमची मागणी काय? तुम्ही तुमच्या मागणीसाठी उपोषण करा ना, तुम्ही तुमच्या समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण करा ना त्या ठिकाणी. तुम्हाला जर खरंच चळवळ आहे तर तुम्ही तुमच्या समाजा